नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
हा धडा मराठी balbharati इयत्ता दुसरी या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक 1989 या वर्षी प्रकाशित झालं. धडा आहे अजाबराव.
अजाबराव सकाळी उठले.
बाहेरच्या ओटीवर आले आणि तळपायाला पट्ट्या बांधू लागले. बांधताना आई ग आई ग म्हणून जोरजोराने कणवू लागले. त्यांचा नोकर झाडांना पाणी घालत होता. मालक सकाळी उठून तळपायाला पट्ट्या बांधत आहेत हे त्याने पाहिले. तो त्यांच्याकडे गेला आणि म्हणाला, तळपायाला पट्ट्या का बांधता? काय झालं तळपायाला? अजबरावांनी चेहरा खूपच गंभीर केला. नोकर अधिकच घाबरला. काहीतरी भयंकर लागले असावे असे त्याला वाटले. तो मालकाच्या पायाकडे पुन्हा पुन्हा बारकाईने पाहू लागला, पण कुठेही काही खरचटले देखील दिसेना, कुठे एवढेही रक्त दिसेना. नोकराने पुन्हा विचारले, मालक, असं काय लागलं हो? अजाबराव रडका सूर काढून म्हणाले, तू मला हसशील, मला वेडा म्हणशील. नाही नाही, मी तुमचा नोकर, मी तुम्हाला कसा वेडा म्हणेन? मला तुमच्या इतका शहाणा दुसरा कुणी कधी आढळलाच नाही. सांगा, काय लागलं पायाला? अजबरावांच्या डोळ्यात पाणी आले. हाताने खिळ्याचा आकार दाखवत ते म्हणाले,
माझ्या पायात एवढा मोठा खिळा रुतला रे. एवढा मोठा खिळा? बाप रे! पण तो केव्हा रुतला?
रात्री. रात्री? रात्री कुठे गेला होता तुम्ही? कुठं नाही रे, झोपलो होतो. मग एवढा मोठा खिळा कुठं रुतला? स्वप्नात. नोकराला आश्चर्य वाटले. स्वप्नात खिळा रुतला म्हणून काय सकाळी उठून पायाला पट्टी बांधायची? हा वेडेपणा आहे. तरी पण नोकर मालकापेक्षाही अधिक कळवळला. गळा काढून रडायला लागला आणि म्हणाला, मालक, तुम्ही आमचं कधीही ऐकत नाही, त्याचा परिणाम असा झाला. माझं ऐकलं असतं तर स्वप्नात खिळा रुतला नसता. तू काय सांगितलं होतंस मला? झोपताना पायात जोडे घालत जा म्हणून.